नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. मंठा येथे छत्रपती संभाजीराजे यांच्या वाढदिवसानिमित्त कुलदीप बोराडे मित्रपरिवाराच्या वतीने रक्तदान शिबिर संपन्न. मंठा शहरात खासदार युवराज छत्रपती संभाजी महाराज यांचा वाढदिवस हा विविध उपक्रमांनी साजरा करण्यात येत असतो. त्याचेच औचित्य साधून आज दिनांक अकरा दोन दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती संभाजी महाराज यांच्या वाढदिवसानिमित्त कुलदीप बोराडे मित्रमंडळाच्या वतीने मंठा शहरात भव्य रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं. यावेळी हरिभक्त परायण रावसाहेब महाराज खराबे यांच्या हस्ते शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. या शिबिरामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून श्री रामप्रसाद बोराडे, शंकरराव गादेवाड, बाबुराव कव्हळे तसेच मंठा पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक रवींद्र निकाळजे यांनी उपस्थित राहून रक्तदान करण्यासाठी आलेल्या दात्यांचे विशेष कौतुक करून शुभेच्छा दिल्या. रक्तदात्यांना प्रशस्तीपत्र देण्यात आले. आयोजक कुलदीप बोराडे यांनी यापुढे समाज उपयोगी उपक्रम रुग्णसेवेच्या उद्देशाने समाजभान जपत राबवणार असल्याचे बोलून दाखवले. यावेळी श्री स्वामी समर्थ रक्तपेढी जालना व योगेश्वरी सेवाभावी संस्था संचालित माजलगाव रक्तपेढी माजलगाव यांनी रक्तसंकलन केले. मंठा येथील ग्रामीण रुग्णालयातील आरोग्य पथक उपस्थित होते. शिबिरात स्वयंस्फूर्तीने चाळीस रक्तदात्यांनी रक्तदान केले. कुलदीप बोराडे मित्रमंडळाच्या वतीने शिबिर आयोजित करण्याचे हे सहावे वर्ष असून यापुढे अव्याहतपणे दरवर्षी छत्रपती संभाजीराजे यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर यासह अनेक सामाजिक उपक्रम राबवण्याचा मानस त्यांनी व्यक्त केला आहे. समाजामध्ये अनेक चांगल्या रूढी आणि परंपरा कायम ठेवून सामाजिक बांधिलकी जोपासण्यासाठी अनेक प्रयत्न आपण करणार असल्याचं कुलदीप बोराडे यावेळी म्हणाले आहेत. आपण नेहमीच सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर राहणार असून समाजातील दुर्बल घटकांसाठी मदतीचा हात सदैव पुढे करणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं आहे. प्रतिनिधी जालना वसंतराव देशमुख, दिनांक बारा दोन दोन हजार पंचवीस. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा, सबस्क्राईब करा.